गोळेवाडी येथे अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन. भोर तालुक्यातील मौजे गोळेवाडी येथे श्री जननी नवलाई देवी व हनुमान उत्सव सोहळ्यानिमित्त अश्वमेध तरुण मंडळ गोळेवाडी यांच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. हरिभक्त परायण तुकाराम महाराज सुर्वे, राहणार पिंपळवाडी महाड यांच्या आशीर्वादाने व हरिभक्त परायण किसन बुवा खुटवड यांच्या मार्गदर्शनाने हा कार्यक्रम पार पडला. साधारण 90 ते 95 वर्षांची परंपरा जपत ग्रामस्थांनी सोहळ्याचे आयोजन केले होते. पालखी सोहळा, सांस्कृतिक कार्यक्रम, हळदी कुंकू असे विविध कार्यक्रम उत्साहात साजरे झाले. 3.5 दिवसाच्या अखंड हरिनाम सप्ताहासाठी परिसरातील भाविकांची प्रचंड गर्दी झाली होती. स्वराज लाईव्हसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारठे, भोर, पुणे.
माझं नाव किसन बाबूराव खुटवड, मुक्काम गोळेवाडी, तालुका भोर, जिल्हा पुणे. या गावामध्ये आज माझं वय 76 आहे आणि हा सप्ताह आम्ही लहान असताना पाहायचो, पण आमच्या या अगोदरपासून हा चालू आहे. मग तो किती सालापासून चालू असेल हे काय आम्हाला सांगता येणार नाही. आणि पहिला आपला एकदम साधा होता. साधा म्हणजे लाईट नव्हती, लाईटची सोय नव्हती, गॅसबत्तीवरती आम्ही सप्ताह करायचो. हे मांडव नव्हते, मंडप नव्हता. आम्ही झाडाची पानावर टाकायचो आणि त्याचा मंडप करायचो आणि त्याच्यावरती हा सप्ताह आम्ही 1.5 दिवसाचा पहिला चालू होता. आणि त्याच्यानंतर काही दिवसांनी थोडी जरा बाहेरच्या आम्ही देखरेख केल्याच्यानंतर आम्हाला काहीतरी वेगळं दिसायला लागलं. मग आम्ही थोडी थोडी बदल करत गेलो आणि त्याच्यानंतर पहिले जनरेटर आणला आणि जनरेटरवरती मग सप्ताह आम्ही चालू केला. आणि तेही मुलं, आमची मुलं हुशार झालीत बाहेर जाऊन आणि त्यांनी जरा ते बाहेरचे दृश्य पाहिल्याच्या नंतर त्यांना दुसरी आवड वाटली आणि ह्या आमच्या देवीनं त्यांना पाठिंबा दिला. आणि पुढं त्यांनी काय केलं नंतर मग आता ह्या आताची जी पद्धत आहे, तुम्ही जी आता जे पाहिली पद्धत आमची, असा 3.5 दिवसाचा सप्ताह आता आम्ही चालू करतोय. 65 अगोदर म्हणजे 65 वर्ष आम्ही अशीच लावलेली ती, पण हा सप्ताह आमच्याही म्हणजे 76 वय माझं आहे, मग त्याच्या अगोदरपासून हा चालू आहे. त्याची म्हणजे बरोबर तारीख आम्हाला सांगता येणार नाही. कार्यक्रमाची रूपरेषा सकाळी 8 वाजता आमचं देवीपूजन असतं, घटस्थापना असती, त्याच्यानंतर वीणापूजन, ध्वजपूजन, ही सर्व पूजा झाल्याच्या नंतर मग आम्ही सुरुवात करतो. आणि
3 दिवस अन्नदान, सामाजिक.
हां, आता इथं हो, आताच म्हणजे आम्ही असं ठरवलं, 3 दिवस अन्नदान करतो. मी 3.5 दिवसाचा सप्ताह आहे, 3 दिवस अन्नदान करतो. कुणी जो इच्छुक असेल तो मी पंगत देतो स्वतः. आणि 3 दिवस म्हणजे आम्ही घरोघर काही जेवण बनवत नाही, इथंच या मंदिरामध्ये सर्वांचं जेवण असतं. आणि लास्टचं जे काल्याचं जेवण आहे हे सार्वजनिक, म्हणजे सर्वांचं काहीतरी हातभार त्यात लावावा ह्या हेतूने आम्ही ते गावातर्फे ठेवलेलं आहे.
माझे नाव संतोष पर्वती गोळे. मी ग्रुप ग्रामपंचायत मसरखुर्द गोळवाडी या ग्रामपंचायतीचा 2 वर्ष झालं सरपंचपदी या ठिकाणी माझी बिनविरोध निवड झालेली आहे. आणि या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये आमचा सप्ताह, अखंड हरिनाम सप्ताह 66 वर्ष, आमच्या गुरुवार्यांनी सांगितलं या ठिकाणी 66 नाही, जवळजवळ मला वाटतं 100 वर्ष झालं ही परंपरा चालू असताना पूर्वींपासून साध्या पद्धतीने आणि त्याच्यानंतर आता या असणाऱ्या नवीन पिढीमध्ये या आपल्या कार्यक्रमामध्ये सांस्कृतिक, शैक्षणिक, त्याचप्रमाणे महिलांसाठी ज्या असणाऱ्या स्पर्धा असतात त्या स्पर्धांचं या ठिकाणी आयोजन केलं जातं. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी जी माऊलींची मिरवणूक असते ती सुद्धा आमच्या मंदिरापासून पूर्ण गावाला प्रदक्षिणा करत या ठिकाणी परत त्या ठिकाणी मंदिराच्या आवारामध्ये येत असते. आणि आजच्या दिवशी सुद्धा या ठिकाणी सर्व लोकांना महाप्रसाद या ठिकाणी दिला जातो. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी जे मुंबईवरून काही लोक असतील, त्याचप्रमाणे पुण्याचे असतील, सर्व लोक या ठिकाणी 4 दिवस येतात. सर्व आनंद आणि ह्या असणाऱ्या अखंड हरिनाम सप्त्यामध्ये सामील होत असतात आणि हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने सर्वांच्या सहवासातून होत असतो.